इंदापूर तालुक्यात उजनीच्या तीरावरील कांदलगाव, शहा आणि उजनी बॅकवॉटर भागात पुन्हा वाळू माफियांनी धुमाकूळ घातला आहे. महसूल व पोलीस प्रशासनाला न जुमानता उजनीतून वाळू उपसा चालूच आहे. पोलिसांच्या कारवाईला न घाबरता बिनधास्तपणे वाळू उपसा होत आहे. या वाळू तस्करांवर कारवाई करता करता प्रशासनास नाकेनऊ आले आहे. इंदापुरात महसूल प्रशासनाने शहा, कांदलगाव भागातील वाळू तस्करांच्या 5 ते 6 बोटी फोडल्या असल्या तरी देखील वाळूवाल्यांचा रात्रीच खेळ सुरू असल्याचे चित्र इंदापुरात पाहावयास मिळत आहे. रात्री अपरात्री शहरातून भरमसाठ वेगाने वाळूच्या गाड्या धावत असल्याची माहिती देखील स्थानिकांकडून मिळत आहे. 10:30-11 वाजले की रात्रभर ते पहाटे 5 वाजेपर्यंत वाळूवाल्यांचा हैदोस सुरूच असतो. त्यामुळे हे वाळू तस्कर जिल्हाधिकारी यांना शह देतात अशी चर्चा आता इंदापुरात रंगत आहे. एक प्रकारे वाळू तस्करांनी जिल्हाधिकारी यांना आव्हान दिल्याचे पाहायला मिळते. तुम्ही किती कारवाई करा, आम्ही वाळू काढणारच असा पवित्रा वाळू तस्करांनी घेतल्याने जिल्हाधिकारी यावर ठोस काय कारवाई करणार याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे अशा वाळू तस्करांवर गुन्हा दाखल करून तडीपार करावी अशी मागणी आता इंदापूरकरांकडून होत आहे.